मी Mansi chapekar. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि आमच्या Dharmadhikari Productionच्या ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही विसरू नका.
बाईपण. अशा कितीतरी रात्री गेल्या असतील जेव्हा तृप्तीच्या मद्याचे प्याले पिऊन तू झोपी जायचास. अशा कितीतरी रात्री गेल्या असतील जेव्हा तृप्तीच्या मद्याचे प्याले पिऊन तू झोपी जायचास आणि मी अतृप्ततेच्या सागरात भरकटलेली नाव असायचे. पण माझ्या पाठीला डोळे नव्हते ना. तसेही समोरचेही तुला कधी दिसले म्हणा. तू शोधलं नाहीस किंवा तुला कळलं नाही. तू शोधलं नाहीस किंवा तुला कळलं नाही कधीच माझ्यातलं बाईपण. फक्त उपभोगलंस. तू डोकावलं नाहीस छातीच्या आड कधी माझ्या, जिथे एक मन होतं बाईचं. जबाबदाऱ्यांचे काहीच वाटले नाही, कर्तव्याला कधीच उणे पडले नाही. पण काही हक्क अधिकार केवळ तुझ्यापुरतेच मर्यादित ठेवलेस तू. माझ्या भावनांची टोके आता इतकी अणुकुचीदार झाली आहेत की एखाद्या रात्री तुझ्या पुरुषी अहंकाराचा त्यांच्या हातून चुकून खूनही होईल. तेव्हा तेव्हा पाठीलाही डोळे येतील इतपत वाट नको बघूस. तेव्हा पाठीलाही डोळे येतील इतपत वाट नको बघूस. चेहऱ्यावर दोन डोळे आहेत, त्यात फक्त एकदा डोकावून बघ. चेहऱ्यावर दोन डोळे आहेत, त्यात फक्त एकदा डोकावून बघ. बाई पण बोलेल त्यातलं तुझ्याशी.
मी Mansi chapekar. माझी ही कविता तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि आमच्या Dharmadhikari Productionच्या ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायलाही विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.